इतकी मजा आली ना मला.
अगो,
तू जेवली का नाही त्या दिवशी हॉटेलमध्ये?
एकदम एक नंबर थाळी होती.
ईश्वरी ईश्वरी, मला तुझं शेत दाखव ना, किती दिवस झाले मी तुझं अजिबात शेत नाही बघितलं.
हा हो,
ठीक आहे, चला हम्म, पळत नका जाऊ.
चला.
युहू! माझं शेत बघायचंय तुम्हाला.
तिथनं हे बघ, इथनं रोड जायला. चला.
वाव, कसलं भारी.
ए, सोडू नका.
अगं तुटलं तरी पण काय नाही, वाळलंय ना, आपल्याला तरी काय करायचं.
तू काढलाय कसे?
अगं एकट्याने काढलं तू?
अगं एकटीने कुठं काढायचं, आमच्याकडे मशीन होतं. आमच्या मशीन नाही का ग ते?
हा हा हा
हा, ते सरपंच का कोणाच तरी मशीन होत, आणलं होतं, काढून घेतलं गहू सगळं.
हा. हो, खूप छान. वा,
एवढं चाललं ना का आता बघितलं ना आपण.
अगं आणखीन एक शेत दाखव ना मला तुझं.
एक ते बघ तिकडे एक आहे माझं ग्रीन कलरच आहे, ग्रीन.
हा. वाव, चला चला.
किती एकर शेत आहे ग हे?
माझं माझं एक दोन एकर शेत आहे, दोन एकर.
हे काय गहू, किती गहू आता?
गहू तर प- प- माझी पन्नास पोती भरली. काय
आणि तिकडचं किती किती आहे ग?
अगं तिकडचं आहे ना, तिकडचं दोन तीन एकर, तिकडचं तिकडचं लय मोठं आहे.
आणि पोती किती भरल्या?
तिकडचं इकडचे पन्नास पोती भरली, अजून तिकडचं गहू नाही ना, ते ऊस आहे.
हा हा, वाव, किती पन्नास.
हा, मग आम्हाला देशील ना ऊस?
वाव, खा, पोट भरून खा.
ये!
ये, आम्हाला खूप ऊस खूप आवडतो. चला आता आपण.
आणि आता आमची दोन एकर शेती आहे, दोन एकर. आता तुम्ही गहू न्याला का नाही याच्यातला कधी?
नाही नाही, तो तुझ्या मालक नाही ना घेऊन देत आम्हाला.
नाही. आम्ही आजच तर आलोय शेतात तुझे बघायला.
ते बघ तिथं गहू आहे, ते बघतो ते बघतो. हे बघ,
हा, आपण जाऊ घ्यायला.
हे बघ किती छान आहे.
हा का?
हे बघ माझा असं गहू होता पहिला सुटला.
हा का?
हो का? या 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 आमच्या ईश्वरीचा गहू.
काय की मशीन.
या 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 या.
अरे बापरे, इथं म्हणजे गहू गहू अजून काही शिल्लक आहे म्हटले, गोळा केला तर भरपूर होय.
हा. हो. ईश्वरी आम्हाला
हो, तिकडं तर अजून आम्ही इथंच हिंडतोय, तिकडं जायचंय आणखी.
अयो अयो, हिला पण गहू सापडला. अजून गहू जर शोधला तर भरपूर सापडला ना.
हा हा का?
हो,
वाव,
किती पोते भरतील बरं जर गहू जर गोळा केला तर?
दोन पत्ती.
पन्नास पन्नास. अगं येडे, आधी पन्नास पोती भरली, आता दोन पोती भरतील.
अजून काही?
ओ तू ईश्वरी आम्हाला एक जागा देते. कशाला पाहिजे तुला? कशाला म्हणजे लागती आम्हाला हो.
शेती करायला. ठीक आहे, आता तुम्ही अजून माझी पन्नास एकर जे- स- दोन एकर शेती कधीच नाही हिंडले.
हा मग चला आपण तिकडे जाऊ.
चला आता तिकडं तिकडची जाऊया.
हा गा.
गहू गहू.
तू काय गहू गोळा करायला आलती का माझं शेत बघायला आलती ग?
गहू गोळा करायला.
वाव, गहू हो का?
अय्या, गहू गोळा करायला आलते हो.
हो का, किती गहू आहे इथं माझ्या हातात बघा.
हो.
माझ्या हातात बघा.
वाव, ईश्वरी कसलं भारी.
ऐका, बघा हे इथंच अर्धी पोती गोळा करायला बसले.
इथं पाणी चालू होत.
हो ना, बरोबर आहे.
काय झालं? काय झालं हो?
काय
काय झालं? ऐकू आलं.
तुम्ही आत्ताच अर्ध पोतं गोळा केलं आणि नंतर तुम्ही अजून पा घरचे पाच पन्नास माणसं आणले तर तुम्ही तो अख्खा गहू गोळा.
बघा, घेऊ का आम्ही तिथं घेऊ?
देतो आयशिया दिलं.
मी घेते.
अगं इथं पाणी चालू होतं का ग? होतं, पण ते आता नाही करणार मी. अगं आधीच पाणी दिलंय ते तिकडे.
चला चला आपण आतमध्ये जाऊ.
हे बघा, आता हे माझी आहे, अ, ती ऊस आहे माझा.
हे पाणी योजना बघ, पाण्याचं बघ.
हम्म हे बघ, अ, इकडे हे बघ, ही माझी पाणी योजना.
आले ग.
इथून सगळे खटके चालू केले की तिथून एक निघणार, तिथून पाणी निघणार.
वाव,
मग समजा आपण पाणी आहे, आता आपण असं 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 जायचं, असं जायचं, इथं जाऊन असं बसायचं, राहणार सगळीकडे आपण जाणार.
हा का? हा खरं खेळायला झालं हे.
अगं येड्यांना ते खेळायचं नाहीये, माझं पाणी द्यायचं. तुम्ही असं का करता रे?
आम्ही काय खेळ.
मी तुम्हाला कधी शेत नाही दाखवणार. पुढे माझं अजून एक शेत आहे, आम्ही जाईन पळत पळत. हो का? त्याच्यावर बसती का? मोडन ना ते.
हा हा बर नाही बस.
वजन जाडी ठेवली काय?
चला
सॉरी सॉरी, भांडू नको. ए हे बघा, आतमध्ये चला.
चला, मला पुढचं शेत दाखवा तुमचं काय भांडण चाललंय.
थांब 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 थांब, ऐका, ही आहे माझी चार एकर जमीन. वाव, गवत बघा.
चला आतमध्ये.
चला.
चलो या या मित्रांनो.
वाव, बघा कसलं छान आहे. बघा किती मोठी लांडी बघा. बघा.
हा, आणि ही जाडीची,
ए, पण आहे ना बाहेर पाय द्यायचं नाही आणखी.
ही जाडीचे जाडीचे ह्या जाडीचे तुमचे
बघा किती पाईप आहे. हे.
हे पाईपांना काय म्हणता ग?
त्या पाईपांना काय म्हणत होतो रे?
ठिबक सिंचन.
हा, ठिबक सिंचन.
त्याचं महत्व सांग बरं.
त्याचं महत्व
प्रत्येक झाडाला थेंबा थेंबाना पाणी पडतं आहे ना, म्हणजे या ते ते
पाणी देतो. हा, हे बघा इथं,
हा, त्यामुळं काय उपयोग होतो?
त्यामुळे सगळ्या शेताला पाणी जातं. आणि तर जर जास्त वतलं तर मग ते जळू किंवा जुळ जळू पण शकतं ना झाड, म्हणून पा- पाण्याचे नुकसान होते, ते जळतं झाड.
नुकसान होते आणि पाण्याचे नुकसान पण होते.
चला आपण पुढे जाऊ.
हा
हे बघा, ह्या पानाला एक तर आधीच दिलं ते पिवळं पडले, म्हणून ते ते मग नंतर ते
हा, म्हणजे पाण्याची
आणि
टायमिंगला बरोबर
पाण्याची जास्त नुकसान होऊ नये आणि हा झाड ज
झाड पिवळे पडतात ना, मग ते जळून जातात. जास्त पाणी गेलं की त्याला जळून
मग चला सो आणि
हा,
जातात.
बघा इथं किती
सारे या मित्रांनो, पाण्याची बचत, बचतच काय नाही, पण झाड जळले नाही पाहिजे एवढं पाहिजे मला.
आणि पाण्याची पाण्याची बचत पण होते आहे ना. हा,
शेतात या आमच्या फिरायला का?
हे बघा, आधीच लय पाणी झालंय. ए तिथून नका ना चलू. अरे इथून बघा ना, चिखल आणि पाय चिखलातून भरले होते.
मग तुम्ही शेताच्या बाहेर या की मग
येऊ का?
हा
शेताच्या बाहेर येऊन समजून सांगा की मग त्यांना शेत दाखव की मग.
हा चला चला चला, अयो आणखीन
चला मग पुढे जाऊया. अहो जमिनीत पाणी त्याच्यात
बघा तिथं किती मोठं आहे त्यांचं.
हां.
ही चार एकर जमीन आहे. मग ती पुढची पुढची तीन एकर आहे.
अगं ईश्वरी इकडे इकडे आपण सगळ्यात वरती गेले.
काय ते बघा.
आपण स्कूल मध्ये जातो ते गाडीवाले दादा त्यांचं तर तिथं घर आहे. हा मग आपण इतक्या लांब गेला त्यांना आवाज द्यायचा का?
हा. नको,
पागल आहेस का ग तू?
हे बघा, हे कसं पिवळं पडले, त्यांना पाणी नाही गेले.
हम्म.
ए आतमध्ये नको घुसू.
ए पळू नको, आम्हाला तुझं शेत लय आवडलं.
आम्ही तुझी एक जमीन घेऊ का?
एक तिथली पाहिजे की इथली पाहिजे तुला?
इकडची.
इकडची ठीक आहे. मग हे ते ऊस आणि ते मोठं झालं.
आता शेतात काय काय आहे तुमच्यावाल्या आता सगळ्या?
आता माझ्या तिकडं गहू आहे, आता ऊस आहे आणि ते पुढचं ते वाड आहे.
ऊस
अ, गायांसाठी ना?
हम्म
किती गाय आहे आता?
सहा गाय आहेत माझ्याकडे आता सध्या आणि दोन वासरू आहेत.
अरे वा, दूध किती जातं?
दूध सात लिटर जात.
सात लिटर जातं.
आता मी पण माझ्या गायांना इथं आणणार नाही. माझ्याकडे नऊ गाय आहे आणि सात वास वासरू आहे ना, मग त्यांना इकडंच आणणार नाही. बघा आता तुम्ही. हा का माझ्याकडे शेळ आहे, मग आपण
अच्छा.
शेळे माझ्याकडे अठरा शेळ्या आहेत.
इकडंच आणू ग.
अरे बापरे.
लय प्राणीत माझ्याकडे.
<laughs>
मला काय दोन कुत्री इथं
शेत म्हणल्यावर तुझ्याकडे असणार ना.
हां.
माझ्याकडे शेळ्या दहा आहे, दहा, आणि दोन कुत्री इथं, एक
Very good.
माझ्याकडे वीस आहे.
मांजर माझी favourite kitty.
Very good, very good. तुमच्या तुमच्या शेतात दाखवणार का आम्हाला?
हो दाखवीन, पण तुम्ही आमच्या गावाला या, मग आम्ही आम्ही तुमचं शेत माझ्या माझं शेत दाखवीन मग तुम्हाला.
हो चला पुढचं शेत दाखवतो, चला.
चालन चालन. तुझं तुझं शेत ग
माझं शेत आमच्या तिकडे आहे.
तुम्ही
दाखवशील ना मग?
हा
फिरायला घेऊन जा.
आमच्या गावाला पारवला येसाल का?
येणार ना मग.
मग तिकडं मी आमचं शेत दाखवीन. सांगलं पण आमचं शेत आहे, मग ते पण दाखवीन आम्ही.
ओके ओके, चालन चालन चालतं.
चला आता वरचं शेत दाखवते.
नका आता लय उशीर झाला ग, परत ते अंधार पडन मग आहे का नाही, सूर्य एकदम खाली आला आहे ना, अंधार पडन मग आपल्या घरचे वाट पाहताय ना मग.
हम्म
हं.
चार एकर जमीन.
चला बाय बाय.
हो सगळ्यांना आवडतं.
आमची जमीन आहे, तुम्ही पण या पटकन मित्रांनो.
पटकन. बाय बाय.
बाय.
आमच्या करा सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.